अगं बाई होच की. अगं बाई होच. मला ट्रेंडिंगची लागली उचकी. अगं बाई होच की. अगं बाई होच की.
मला ट्रेंडिंगची लागली उचकी.
हाय. हाय.
ए ऐक ना, आज संध्याकाळी भेटूया, जरा जाऊया कुठेतरी.
नको, मला कंटाळा आलाय, आज जरा आराम करावा असं वाटतंय.
बरी आहे ना तब्येत?
हो हो, तब्येत बरी आहे, पण कंटाळल्यासारखं होतंय, आज नको.
बर ठीक आहे, चल बाय.
बाय.
हॅलो.
हाय, कधी भेटूया?
अगं तू तर म्हणालीस ना की तुला बाहेर जायचा कंटाळा आलाय म्हणून.
हो, पण आता मला चालणार आहे.
अगं पण मी आता माझा वेगळा प्लॅन केला.
जरा थांबता येत नाही, लगेच दुसरा काहीतरी प्लॅन करतेस तू. जाऊ दे, चल.
अगं थांब, कुठे चाललीस तू? तरा तरा मी तुलाच भेटायला येत होते. अगं तुला बाहेर पडायचं नव्हतं ना.
पण आता मला खूप कंटाळा आलाय आणि मला बाहेर जायचंय आणि मला उकडतंय.
उकडतंय तुला? अगं एवढी छान हवा आहे, आता पाऊस पडेल, प्लेझेंट वाटतंय एकदम.
पण मला खूप उकडतंय, मी काय करू?
ओके,
आणि असं अंधारून आलं ना की मला खूप बोर होतं, कंटाळल्यासारखं होतं. आणि आता जर माझ्याशी कोणी बोलायला आलं ना तर मी त्याला फटके मारीन.
आपण एक काम करूया मुग्धा, मी बोलतही नाही, आपण दोघी फिरायला जाऊया. हा, शांतपणे दोघी फिरूया, चालेल?
नाही नको, मी मी जाते, घरी जाते मी.
अगं
हो, कारण मी जर आता बाहेर गेले ना तर माझ्या घरचे म्हणतील की तुझे मूड आम्हाला काही कळतच नाहीत, सारखं तुझं मिनटा मिनटाला वागणं बदलत असतं. आता तू बाहेर गेलीस, आता तू घरातच थांबतेस, मग घरात असलीस की कोणाशी काही बोलत नाहीस. मला काही कळतच नाही काय होतं ते. कधी कधी इतकं थकल्यासारखं होतं, कधी कधी इतकं उत्साही वाटतं की लोकांना वाटतं मला वेड लागलंय, माझं काहीतरी गणलंय. मी जाते, नाही मी घरी जाते, मी जाते.
हाय, ऐक ना, मला ना एक मोठं पार्सल कुरिअर करायचं आणि मला मदत लागणार आहे तुझी.
हाय.
येतेस माझ्या बरोबर?
आत्ता
Please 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 please, चल ना, चल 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 चल,
बर थांब, पर्स घेऊन येते.
लवकर ये.
इथे काय आहे?
इथे माझं काहीही काम नाहीये, मी सहज आणलंय तुला. चल फिरूया जरा.
Rujuta, मला खूप काम आहे घरी.
अगं कामं रोजच असतात मुग्धा, एवढं काय त्यात. एक तासभर जरा फिरूया, गप्पा मारूया, मज्जा करूया, चल. तुझा मेनोपॉज,
हा?
मेनोपॉज म्हणतात याला, शास्त्रीय कारण या सगळ्या मागे. चल मी तुला सांगते, चल ग, चल चल चल, काही नाही होत.
हे बघ मुग्धा, हे जे सगळं तुला आता होतंय ना, यालाच मेनोपॉज असं म्हणतात. शास्त्रीय कारण आहे हे. म्हणूनच तुझी चिडचिड होतीये, तुला हॉट फ्लॅशेस येत आहेत, काय करावं ते कळत नाहीये, अशा विविध गोष्टी तुला होत आहेत.
माझ्या घरच्यांना असं वाटतं मला वेड लागत चाललंय.
<laughs> मग त्यांना ना हा शब्द गुगल करायला सांग, म्हणजे ही सगळी लक्षणं तिथे लिहिलेली असतील. चिडचिड होणं, हॉट फ्लॅशेस होणं, काय करावं हे कळत नाहीये, कधीतरी उगाचच रडावं असं वाटतं, या सगळ्या गोष्टी मेनोपॉजमुळे होतात. आणि त्यांनी ही लक्षणं वाचली ना की त्यांना सुद्धा हे पटेल. आता हे बघ, आपण ना बायकांनी सुद्धा हे सगळं ऍक्सेप्ट करायला हवं आणि एकमेकींना सपोर्ट करायला हवा. कधी रडावंसं वाटलं तर रड की, काय हरकत आहे, मला फोन कर, माझ्यापाशी रड. म्हणजे हे बघ, बाई म्हणून आपण खूप चांगल्या चांगल्या गोष्टी सुद्धा अनुभवल्यात ना, त्यातलीच ही पण एक गोष्ट आहे, याची सुद्धा मज्जा घेऊया की. आणि हा मेनोपॉज आहे ना, हा कदाचित काही महिने, वर्ष, दोन तीन वर्ष प्रत्येकीला वेगवेगळा अनुभव येणार आहे. पण त्यातच जर आपण पॉझिटिव्ह राहिलो ना तर आपण त्या मेनोपॉज कडे पॉझिटिव्हली बघू शकतो. कळतंय का? अगं बाई होच की. <laughs> म्हणूनच चल जरा मज्जा करूया आज आपण दोघीच. हम्म? या अशा चाळीशी नंतरच्या स्त्रिया तुमच्याही आयुष्यात असतीलच ना, त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना आणि तुमच्याही कुटुंबियांना हा व्हिडिओ नक्की नक्की पाठवा. मेनोपॉज विषयी सगळ्यांना माहिती असणं खरंच खूप गरजेचं आहे. आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा ना. भेटूया लवकरच. Bye bye.